अ, सर, आज एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी काय नियोजन केले?
अ, भुसावळातील अ, सर्व जनतेला आवाहन करण्यात येत आहे की एकतीस डिसेंबरला, म्हणजे मागील जर आपण पाहिलं महाराष्ट्र राज्यामध्ये अ, जळगाव जिल्ह्यात तर अपघाताचं प्रमाण अचानक एकतीस डिसेंबरला वाढून जातं. तर सर्वांना माझं जाहीर आवाहन करण्यात येत आहे की एकतीस डिसेंबरच्या नववर्षाची अ, जे जे काही तुमचं नियोजन असेल ते उलटून आपल्या परिवारासोबत करा आणि रात्रीच्या वेळेस कुठेतरी फिरण्यापेक्षा काहीतरी एखादा अपघात होईल त्यापेक्षा आपल्या घरीच त्यांनी नियोजन करून नवीन वर्षाचे स्वागत केले तर नक्कीच पोलीस प्रशासनाला व सर्व जनतेला मदत होईल.
आणि सर, गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर आपण काय बोलाल भुसावळच्या?
अ, गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर एवढंच बोलेल की कोणी तिथं कायदा हातात घेतला तर नक्कीच अ, पोलीस स्टेशन मार्फत त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करून कडक कडक मधील कडक कारवाई करण्यात येईल. जसे की काल आठ लोकांवर ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस करण्यात आलेल्या आहे. जो विनाकारण वाहन चालवताना मद्यप्राशन करून वाहन चालवेल त्याच्यावर पोलीस प्रशासन नजर ठेवून आहे. तसेच अ, पोलीस प्रशासन वरुण वरुंद यांच्याकडून भुसावळातील सर्व जनतेला नवीन वर्षांच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.